S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तीस टक्क्यापेक्षा जादा ऊस आपल्या अथर्व दौलतला हे शेतकरी आपल्याकडे पाठवतात. त्यांचा विश्वास आपण संपादन केलेला आहात.
मानाचं गाव मानगाव. नमस्कार मानगाव ग्रामस्थ. ह्या गावाचं प्रेम मी माझा कारखाना सुरू केलेल्या पहिल्या दिवसापासून, आपला कारखाना सुरू केलेल्या पहिल्या दिवसापासून बघतोय. माझ्याविषयी थोडक्यात सांगायचं झालं तर मी आजरा तालुक्यात एक छोटंसं गाव आहे हालेवाडी म्हणून, त्या गावात जन्म घेतला. माझी आई आजसुद्धा, आत्तासुद्धा कदाचित कुठल्या तरी शेतामध्ये खुरपत वगैरे, मग आपल्या शेतामध्ये खुरपत वगैरे बसलेले असेल, काहीतरी करत बसलेले असेल. असा शेतकरी कुटुंबात वडील मुंबईला गिरणी कामगार, वर्षातून दोन वेळा गावी येणार, एकदा दिवाळीला एकदा मे महिन्यात. ते गावी काय सुट्टीला येत होते, ते काय सुट्टी मनवायला नाही. तर तुम्हाला माहीत आहे मे महिन्यामध्ये आमच्याकडं ऊस एवढा नाही आहे, शक्यतो बा भात पीक किंवा ता भुईमूग वगैरे ही पिकं आहेत. तर मे महिन्यामध्ये शेतं तयार करण्यासाठी आणि दिवाळीमध्ये भात म्हणा गवत म्हणा कापण्यासाठी वगैरे येत होते. तर अशा कुटुंबातून वर आल्यामुळं मला शेतकऱ्याच्या सगळ्या व्यथा माहीत आहेत, कारण मी स्वतःसुद्धा शेती केलेली आहे. आई आणि वडिलांना स्वतःसुद्धा शेतीमध्ये मदत केलेली आहे. त्याच्यानंतर मी शिक्षण घेतलं, थोडा चांगला शिकलो, इंजिनियर झालो. त्याच्यानंतर धंद्यात उतरलो, हळूहळू करून पैसे थोडेफार कमवले. धंदा म्हणजे माझा मूळ धंदा, मेन धंदा साखर एक्सपोर्ट आणि इम्पोर्टचा. मला थोडंसं सवय आहे मुळातूनच, शाळेत होतो तेव्हा नंबर काढायची सवय होती. धंद्यात उतरल्यावर पण मी अगदी चार वर्षामध्ये, दोन हजार पाच साली धंद्यात उतरलो, दोन हजार आठ साली साडेतीन पावणे चार वर्षामध्ये मी भारतातून सगळ्यात जास्त एक्सपोर्ट करणारा, साखर एक्सपोर्ट करणारा ठरलो. त्याच्यानंतर मग काही दिवसांना पैसे कमवत गेलो, कारण गिरणी कामगार आणखीन शेतकरी आई याच्या मुलाकडे काय असणार आहे, कसं तरी जेमतेम घर चालेल एवढे पैसे असणार आहेत. तिथून झालेला सुरुवात हा दौलत घेण्यापर्यंतचा प्रवास माझा. तर दोन हजार एकोणीसला थोडे पैसे चांगले जमले होते आणि त्यावेळी मी ह्याच मातीतला, आजरा गडहिंग्लज चंदगडमध्ये काय माती वेगळी नाही आहे, माणसं सारखीच आहेत, ह्याच मातीतला असल्यामुळं मला ह्या मातीच्या व्यथा माहिती होत्या. शेतीमध्ये आपण किती राबतो, स्वतः शेतीमध्ये राबल्यामुळे शेतीमध्ये किती राबतो आणि काय उत्पन्न मिळतं हे पण चांगलं माहिती होतं. आणि आता गेली पाच वर्ष इथं आहे, त्यामुळे इथल्या सुद्धा व्यथा सगळ्या माहीत आहेत.
तर दोन हजार एकोणीस साली कारखाना घेतला. ह्याच्यापूर्वी तुम्हाला मला सांगायची काहीच गरज नाही, कारण दौलतविषयी माझ्याहीपेक्षा तुम्हा लोकांना जास्त माहिती आहे. दोन हजार दहा ते दोन हजार एकोणीस बंद होता. ह्या पिरियडमध्ये चार जण येऊन गेले, चारपैकी दोघांनी चालवायचा प्रयत्न केला, दोघांनी चालवायचा प्रयत्न तर केला आणि देणी देण्याऐवजी देणी वाढवूनच गेले. दोघे जण आले, बघितले आणि निघून गेले, त्यांनी तर चालवायचा पण प्रयत्न केला नाही. असं करून दोन हजार एकोणीस साली एक भल्या मोठ्या बोज ओझ्याखाली हा दौलत आमच्याकडे आला, म्हणजे आम्ही घेतला म्हणून. अर्थातच मी येते वेळीच ठरवलं होतं की हा दौलत जे आहे हा खूप चांगला कारखाना आहे, ऊस चांगला आहे, रिकव्हरी चांगली आहे, सगळं चांगलं आहे, फक्त जरा व्यवस्थित चालवला तर ह्याला एक सात आठ वर्ष लागतील रुळावर आणायला. आणि त्या परिणामी सुरुवात केली. अर्थातच मला इथं येते वेळी बऱ्याच जणांनी सांगितलं होतं की इथं काय जाऊ नका, काय चालणार नाही, भले भले मोठे मोठे येऊन गेले, मुंबईतनं तासगावकर आले, आणखीन कोण आले, त्यांना ते जमलं नाही, हे आजऱ्याचं पोरगं काय करणार आहे, त्याला काय जमणार आहे. पण माझी जिद्द असते, प्रत्येक कामामध्ये जिद्द असते. तसंच मी तुम्हाला सांगितलं की शाळे कॉलेजमध्ये असतेवेळी सुद्धा जिद्द होती, चांगले मार्क काढत होतो, एक्सपोर्टच्या धंद्यात सुद्धा जिद्द होती, एक नंबरला गेलो. तसं दौलत सुद्धा चालवायची जिद्द घेऊन मी इथं आलो. दोन हजार एकोणीसला ज्यावेळी पहिल्या वेळी का कारखाना सुरू करायची वेळ आली त्यावेळी मला सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम वाटत होता तो की तुम्ही लोक ऊस द्याल का आणि का द्याल, दोन्ही गोष्टी, द्याल का आणि का द्याल. कारण तुमचे दोन हजार दहाचे सालचे पैसे अडकलेले होते, दोन हजार सोळा सालचे न्यूट्रियंटचे पैसे अडकले होते, त्यात मी आलोय, मी मी नौखा तुमच्यासाठी, मी तरी कशावरून पैसे देईन, मी पण काय अडकून जातोय की काय. पण पहिला दिवस, क्रशिंगचा पहिला दिवस मी बघितला आणि माझा अड्डा भरलेला होता. अगदी पहिल्या दिवसापासून तुमचे काही व्यक्तींचे चेहरे मी कायम बघत असतो. मानगावमधले जास्तीत जास्त लोक असतात, कित्येक वेळा वाटतं ते सुरुतकर फॅक्टरी असले की घरी जातात की नाही कुणास ठाऊक, बघेल तेव्हा काठ्याच्या जवळ असतात. काही प्रॉब्लेम झाला, काही गरज असली, काय आपले फडके साहेब तिथं हजर आहेतच. हे तर मी एक दोन नावं सांगितले, असे कित्येक जण तुमचे कारखान्याला, म्हणजे मला वाटतं चहा प्यायला कारखान्याला जात असतील किंवा इथं चहा पिऊन झाला तर बसायला म्हणून कारखान्यावर जात आहे, असे तुम्ही इतक्या जवळून तो कारखाना बघितलेला आहात. आणि तो कारखाना बघतेवेळी पहिल्या वर्षी तुम्ही बऱ्याच जणांनी अनुभवलेला असाल की मी माझं तन मन धन तर सगळं घातलंच घातलं, पण रात्रीचा दिवस करून मी तो कारखाना सुरू केलेला आहे. बॉयलर फुटला, एक फुटला, परत एक सुरू केला, दुसरा फुटला, टर्बाईनला प्रॉब्लेम, कुठं प्रॉब्लेम नाही असं नाही. पण पहिलं वर्ष शिकायचं होतं हे मला माहीत होतं. मी जसं तुम्हाला म्हटल्याप्रमाणे सात आठ वर्ष लागतील रुळावर यायला, त्या अनुषंगानं मी इथं आलो होतो. पहिलं वर्ष शिकायचं होतं, पहिलं शिकून घेतलं. मी इंजिनियर आहे, तुम्हाला सांगितलंच, माहीत होतं याच्यातून मार्क कसा काढायचा. सगळ्यात मोठी माझी भीती होती ती तुम्ही लोकांनी दूर केलात, मला ऊसाचा पुरवठा कुठंच कमी पडू दिला नाही. असं पहिलं वर्ष काढलं, जे कमी होत्या मशिनरीमध्ये प्रॉब्लेम होते ते सगळे दूर केले.
कारण दौलतची परिस्थिती अशी होती की मी ज्या दिवशी एंटर केलं, ज्या दिवशी घेतली त्या दिवशी माझ्याहीपेक्षा उंच गवत कारखान्यामध्ये, बाहेर तर सोडून द्या, कारखान्यामध्ये सुद्धा वाढलेलं. पण जिद्द सोडली नाही, केली. पहिलं वर्ष झालं, दुसरं व्यवस्थित चाललं, तिसरं चाललं. तिसऱ्या वर्षानंतर मला जी सात आठ वर्ष लागतील असं वाटलं होतं, हे तुमच्या सहकार्यामुळं तिसऱ्या वर्षामध्ये हा आपला कारखाना, दौलत कारखाना, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र सरकारचं एक ऑफिस असतं, कमिशनर ऑफिस ऑफ शुगर, त्या ऑफिसनं आपल्याला पहिल्या पाचमध्ये नेम हे, हे म्हणजे नंबर दिला. तीन नंबरच्या तीन नंबरवर आपला कारखाना पैसे देण्यात आघाडीवर, सगळं एफ आर पी पेक्षा जास्त, सगळ्यात आघाडीवर. ज्या कारखान्याचे पैसे बुडत होते, पूर्वी बुडवले होते त्या शेतकऱ्यांच्या मिळून, कारखान्या कारखान्यांना शेतकऱ्यांच्या बुडवलं, तो कारखाना सगळ्या ह्या बाबतीमध्ये अग्रेसर ठरला, पहिल्या तीन नंबरमध्ये आला. अर्थातच यासाठी जे तुमचे जे उपकार आहेत माझ्यावर ते मी कधीच विसरणार नाहीये. त्याच्यानंतर मग चार पाच वर्ष, चौथं पाचवं वर्ष आता चाललेलं आहे, व्यवस्थित चाललेलं आहे, काही काळजी करायची गरज नाही. दौलत व्यवस्थित चाललेला आहे, इथून पुढे व्यवस्थित चालेल, चालेल नाही पळेल. मला तो कारखाना, मी तुम्हाला पहिल्या वेळी माझं एकदा पहिलं भाषण झालं होतं देवळामध्ये, गणेश मंदिर आपलं कारखाना, त्यावेळीच मी सांगितलं होतं दौलत ह्या नावातच दौलत आहे आणि त्या दौलत ह्या नावाला साजेशी मी ह्या कारखान्याला दौलत बनवणार आहे आणि एक दिवस हा कारखाना एक नंबरला नेऊन ठेवणार आहे, हे मी त्यावेळी सांगितलेलं होतं. आणि ऑलरेडी तो तीन नंबरवर आता गेलेला आहे आणि मी तो एक नंबरवर नेऊन ठेवणार म्हणजे ठेवणार, हे मी माझं तुम्हाला वचन आहे. आता ह्या दरम्यान बरंच पाच वर्षात मी जवळून ह्या मातीला बघितलं, जवळून माणसांना बघितलं, माणसं खूप चांगली भेटली मला, पण प्रगती काहीच झालेली नाही. पूर्ण आपला आजरा गडहिंग्लज चंदगड भाग असू दे, जिथं होता तिथंच, जिथं होता तिथं म्हणण्यापेक्षा मागे गेला, कारण दौलत चालू होता तो बंद पडला. ठीक आहे, आता चालू झाला. तिकडे गडहिंग्लज कारखान्याची पण आज दौलत सारखीच परिस्थिती झालेली आहे. इथं कुठलीही नवीन इंडस्ट्री आलेली नाही, काही आलेली नाही. त्याच्यावर मी आता नंतर बोलणार आहे. साहेबांनी सरांनी थोडंसं सांगितलं की माझं विजन काय आहे, नोकरी असेल किंवा आपलं पर्यटन क्षेत्र असेल, ह्याच्यावर मी सविस्तरपणे बोलेनच नंतर. पण आज जर का थोडक्यात, कारण मला बरेचसे पुढचे प्रोग्राम थोडक्यात आटपायचं झालं, तर मी आज मानगावमध्ये आहे. तर मानगावचा एक मला कायम येतेवेळी प्रश्न पडत असतो, मी बऱ्याचदा येतो ह्या रस्त्यावरून, जो आपला पूल आहे तो कसं काय जात आहे. आज सुद्धा त्या पुलावरनं एवढा एवढी वाहतूक आहे, एक बाजूला कसलं तरी रेलिंग आहे आपलं साधं सुद्धा, एक बाजू ओपनच आहे, जातेवेळी कधी तोल जाईल काय होईल. अर्थात दुसरा पूल बांधायचा प्रयत्न झाला पण तो काही कारणास्तव जमला नाही. पण ह्या पुलावर सुद्धा तोडगा काढला जाऊ शकतो. मी एक टेक्निकल माणूस आहे, शंभर टक्के तोडगा काढला जाऊ शकतो, जेणेकरून तुम्हाला पुराचा धोका सुद्धा संभवणार नाही आणि पूल सुद्धा व्यवस्थित होईल.
अतिशय सोपं आहे. तुम्ही पिलरवाला पूल बांधा, तुमच्या इथं भराववाला पूल बांधत होते, पिलरवाला पूल बांधा, पिलरच्या खालून आज जसं पाणी जातं त्याच्यापेक्षा जास्त पाणी जाईल, त्यामुळे पुराचा धोका तुम्हाला संभवणार नाही आणि पूल सुद्धा होईल. अतिशय त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी किंवा काहीच नाही आहे. आज कोल्हापूरला सुद्धा तुम्ही बघितला, कोल्हापूरला पुराचा धोका का संभवतोय, कारण ते भर टाकलेले आहे. इथं सुद्धा तसंच चाललेलं होतं, भर टाकणार होतं, म्हणून तुम्हा लोकांचा इश्यू होता. मला वाटतंय तुम्ही तो पुराच्या धोकासाठीच तुम्ही तो हे केला, विरोध केलेला असणार आहे. पण त्याच्यावर हे उपाय नाहीत असं नाही, अतिशय सोपा उपाय आहे, पण कोणी केलेलं नाही आहे. तर मी तुम्हाला सांगतो, आता तुम्हाला माहीतच आहे, नवीन काय सांगायची गरज नाही, मी ह्या राजकारणाच्या ह्याच्यात उतरलेलो आहे. अर्थातच मला काहीतरी या भागासाठी करायचं आहे. एक शेतकऱ्याचा मुलगा मी आता सांगितल्याप्रमाणे तिथून मी जर का इथपर्यंत पोहोचलेलो आहे, माझ्या आज एकाचे तीन कारखाने झालेले आहेत. आज मी तीन कारखान्यांचा चेअरमन आहे. तुम्हाला माहीत असेल, एक कारखान्याचा चेअरमन म्हणजे आमदारासारखाच असतो. आज तसं मग बघायला गेलं तर मी तीन कारखान्याचा चेअरमन म्हणजे तीन आमदार असल्यासारखा आहे. एक सोलापूरचा आमदार, एक लातूरचा आमदार, एक चंदगडचा आमदार. तर मला मला आमदारकी मिरवायची नाही, काही गरज नाही मला मिरवायला. मी आज खूप खूप फेमस आहे. आज माझी काही जरी मंत्रालयात कामं असतील एका फोनवर होतात, कदाचित एखाद्या आमदारांची होणार नाहीत पण माझे होतात कामं. एवढा मी एवढा मी सबळ आहे, एवढा मी कार्यक्षम आहे. पण मला आता आमदारकी मिळवण्यासाठी नाही, तर माझ्या भागासाठी, आपल्या भागासाठी काहीतरी करण्यासाठी आमदारकीमध्ये उतरलो. आणि इथं बघितलेले छोटे छोटे प्रश्न, मला वाटतंय किमान पाचशे तरी वाहनं दिवसभरात या मानगावच्या पुलावरनं जात असतील, पाचशे तरी वाहनं भरलेले ट्रॅक्टर सुद्धा जात असतील उसाचे. हा, त्यात आपल्या टाके ट्रॉल्या काय होतात तुम्हाला माहित आहे. तुम्हाचं खरंच मला कौतुक करावं असं वाटतं, कसं नेता येतं याच्यावरनं. सुरुतकरांचा एक मोठा सत्कार केला पाहिजे, त्यांनी किती मोठा ट्रॅक्टर नेला होता, बत्तीस टन काय छत्तीस टनाचा. <laughs> तर हे सगळं करायचं आहे मला, आणि इथं काही झालेलं नाही, उलट झालेलं नाही, नाही प्रगती तर सोडून द्या, आहे तिथं पण न राहता अधोगती झालेली आहे, आहे ते कारखाने बंद पडलेले आहेत. मला युवा वर्गाला नोकऱ्या द्यायच्या आहेत, बरंच बरंच काही करायचं आहे, त्याच्यावर एक वेगळ्या व्यासपीठावर आपण बोलू. पण मला ही जी प्रगती खुंटलेली आहे ही प्रगती परत कुठंतरी रुळावर आणण्यासाठी मला काहीतरी करायचं आहे, त्याच्यासाठी मला आशीर्वाद हवे आहेत. आज गणेश चरणी मी आलेलो आहे आशीर्वाद घ्यायला, तुमचे पण आशीर्वाद मला लागणारच आहेत, त्याच्यासाठी मी पुन्हा एकदा डिटेलमध्ये सगळं काही बोलणार आहे, त्यासाठी येणार आहेत. पण तरी पण आज संक्षिप्तमध्ये बोलेन की तुमचे पण आशीर्वाद माझ्यावर राहोत ही मी तुमच्याकडून प्रार्थना करतो आणि मी माझे चार शब्द सांगतो. उगवा केला जातो ॲग्रीमेंटचा जर का आमचा भाग बघितला दोन हजार दहा अकरा, मी तुम्हाला सांगतो मी आल्यापासून न्यूट्रिएंटची पण देणी दिली, न्यूट्रिएंटच्या वेळचं तुमचं बिल मिळालेलं असणार आहे. काही कामगारांची देणी होती ती पण दिली आणि द्यायला सुरू आहे. आणि तुमचं दोन हजार दहा सालचं जे बिल अडकलेलं आहे ना ते पण मी देणार आहे.
ॲग्रीमेंटच्या नुसार पहिली सहा वर्ष मला के डी सी सीची भागवायची आहेत. के डी सी सीचे पाच हफ्ते गेलेले आहेत, एक हफ्ता शेवटचा दहा टक्केचा हफ्ता फक्त राहिलेला आहे. तो दहा टक्केचा हफ्ता येत्या वर्षात जातोय आणि तो दहा टक्क्याचा हफ्ता गेल्यानंतर ज्या के डी सी सीनं आपल्या सर्वांना अभिमानानं हे अभिमान वाटला पाहिजे या गोष्टीचा की ज्या के डी सी सीच्या ओझ्याखाली दौलत दबली होती त्या के डी सी सीला उद्या शेवटचा हफ्ता गेल्यानंतर आमच्याकडे यायचं झालं तर चहा पैसे प्यायसाठी यायला लागेल, पैसे पैसे मागायसाठी येऊ शकणार नाही. हे झालं रे झालं की तुमचे दोन हजार दहा अकरा सालचे बुडवणारी लोक वेगळी आहेत, तीच लोक आमच्या नावानं बोंब मारायला लागलेत. करू देत त्यांना, कुणाला काय करायचं ते करू देत, पण मी तुम्हाला ग्वाही देतोय, आज गणेश चरणी उभा राहून ग्वाही देतोय. मी तसं कुठेही बोललो तरी मी जे जमतंय तेच बोलतोय आणि जे बोलतोय ते करतोय, हे तुम्हा सगळ्यांना त्याचा अनुभव आलेलाच असेल. जे जमत नाही ते मी सरळ नाही म्हणून सांगतोय. आज तर मी गणेश चरणी उभा आहे, तर हे के डी सी सीचा एक शेवटचा हप्ता उद्या झाला येते येत्या वर्षात की इमिजिएटली तुमचे दोन हजार दहा सालचे पैसे मी लगेचच द्यायला सुरुवात करणार आहे. ही पण मी तुम्हाला इथं ग्वाही देतो आणि माझ्या चार शब्द.